समाजरत्न विजयराजजी बंब यांच्या 8 उपवासाची हर्षोल्लासामध्ये पचकावणी. हजारो मान्यवरांची उपस्थिती, शुभेच्छांचा वर्षाव. मुनिश्रींनी केले मंत्रमुग्ध, भक्तिसंगीताने वाढवला उत्साह. मुनिश्रींच्या प्रेरणेने व मार्गदर्शनाने उद्योजक, लोकाशाचे संपादक समाजरत्न विजयराजजी बंब यांनी निरंकार एक सलग असे 8 उपवास केले. त्यांच्या या उपवासाची पचकावणी काल सोमवारी दिनांक 13 ऑक्टोबर रोजी रामकृष्ण लॉन्स येथे मोठ्या आनंदात व उत्साहात पार पडली. यावेळी सकाळी 9 वाजता मुनिश्रींनी आपल्या वाणीतून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. यावेळी हजारो नातेवाईक, मित्रपरिवार, स्नेहींनी विजयराजजी बंब यांच्यावर अक्षरशः शुभेच्छांचा वर्षाव केला. धार्मिक कार्यक्रमानंतर झालेल्या भक्तिसंगीताने उपस्थितांची उत्साह आणखीनच वाढवला. शहरातील स्वाध्याय भवन जालना रोड येथे चातुर्मासानिमित्त विराजित परमपूज्य सौरभ मुनीजी. शहरातील स्वाध्याय भवन जालना रोड येथे चातुर्मासानिमित्त विराजित परमपूज्य मोक्ष मुनीजी, परमपूज्य सौरभ मुनीजी, परमपूज्य संतोष मुनीजी आदी ठाणा 3 यांचा पावन चातुर्मास सुरू असून या चातुर्मासाच्या चौथ्या कडीमध्ये उद्योजक समाजरत्न विजयराजजी बंब यांनी मुनिश्रींच्या प्रेरणेने व मार्गदर्शनाने निरंकार एक सलग असे 8 उपवास केले. त्यांच्या या उपवासाची पचकावणी काल सोमवारी दिनांक 13 ऑक्टोबर रोजी रामकृष्ण लॉन्स येथे मोठ्या आनंदात व उत्साहात पार पडली. यावेळी सकाळी 9 वाजता मुनिश्रींनी आपल्या वाणीतून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. तर यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्तवन गीत सादर करण्यात आले. यामध्ये कीर्ती महेश मंडलेचा पुणे, अनिता प्रफुल्ल अब्बड, प्रिया रोशनजी बंब यांनी आपले भाव व्यक्त केले. ॲडव्होकेट सत्यनारायणजी लाहोटी, अशोकजी लोढा, नितीनचंद्रजी कोटेजा, ॲडव्होकेट रतिलालजी भंडारी, रोशनजी बंब यांनी आपले मनोगत व्यक्त करत विजयराजजी बंब यांना अनुमोदनपर शुभेच्छा दिल्या. त्यानंतर पचकाण घेण्यात आले. यामध्ये तपस्वी विजयराजजी बंब यांची परमपूज्य मोक्ष मुनीजी, परमपूज्य सौरभ मुनीजी, परमपूज्य संतोष मुनीजी यांच्या मुखारविंदने पचकावणी करण्यात आली. त्यानंतर मुनिश्रींच्या सुमधुर वाणीने मंगळीत घेण्यात आली. यासाठी जैन समाजातील श्रावक श्रविका मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किशोरजी पगारिया यांनी केले.
त्यानंतर मोहिल रुपडा जालना यांच्या भक्तिसंगीतामध्ये तपस्वी विजयराजजी बंब यांचे पारंपरिक धार्मिक पद्धतीने स्वागत गीताने आगमन करण्यात आले. यावेळी कीर्ती महेश मंडलेचा, प्रीती सोनीशजी कोठारी, तृप्ती प्रसन्नजी कोठारी, साक्षी हर्षदजी बरडिया, अंकित निखिलजी बोरा, बंब परिवारातील सर्व सदस्य सहभागी होते. तर विजयराजजी बंब यांनी 8 उपवास केले. याबद्दल त्यांना शुभेच्छा देण्यासाठी बोर्डाचे समीरजी काझी, अतुलजी संघाणी, आदित्यजी सारडा, सुरेशजी नवले, शुभमजी धूत, पप्पूजी कागदे, परमेश्वरजी सातपुते, अरुणाना डाके, करुणाजी मुंडे, CA Kalyanji Kotecha यांच्यासह शेकडो मान्यवर, नातेवाईक, मित्रपरिवार, स्नेही उपस्थित होते. तर पचकावणी समारोपासाठी आलेल्या सर्वांसाठी बंब परिवाराच्या वतीने भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती.